नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ST प्रवासात 50% मुळे तोट्यात, यापुढे कोणतीच सवलत नाही, परिवहन मंत्री Pratap Sarnaik. मागच्या सरकारमध्ये महिलांना ST प्रवासात 50% सवलत देण्याची योजना जाहीर करण्यात आली. त्यानंतर महिलांनी मोठ्या प्रमाणात STनं प्रवास केल्याची आकडेवारी महायुतीच्या नेत्यांनी जाहीर केली आहे. या योजनेमुळे ST तोट्यात गेल्याचा आरोप विरोधकांकडून राज्य सरकारवर वारंवार करण्यात आला, पण राज्य सरकारनं हे वेळोवेळी आरोप फेटाळले होते. मात्र आज अखेर यावर परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी जाहीर कबुली दिली आहे. काय म्हणाले Pratap Sarnaik, सविस्तर जाणून घेऊयात. महिलांना देण्यात आलेल्या सवलतीमुळेच ST तोट्यात गेल्याची कबुली परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिली आहे. महिला आणि ज्येष्ठांना ST प्रवासात सवलत देण्यात आली, त्यामुळे STला दर दिवशी 3 कोटी रुपयांचा तोटा होतोय असं सरनाईक म्हणाले. त्यामुळे यापुढे STमध्ये कोणतीच सवलत नाही असं वक्तव्य परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी धाराशिवमध्ये केलंय.
लाडक्या बहिणींना 50% सवलत, बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे 75% वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत. आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की बस फक्त 3 कोटी रुपये पर डे लॉस आहे. आणि अशा लॉसमुळे की जर आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी आता मोफत सवलत वगैरे देत देत बसलो, तर मला असं वाटतं की ते बस ST महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे सध्या तरी ह्या बाबतीचा मी विचार करू शकत नाही.